राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गट युवक सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष जगन्नाथ चंद्रकांत रुपनर यांनी येणाऱ्या महानगरपालिका निवडणूक लढवण्याचा निर्धार केला असून तशी त्यांनी पक्षाकडे माहिती दिली आहे. जगन्नाथ रुपनर हे गेल्या आठ ते दहा वर्षापासून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक नऊमध्ये वृत्तपत्र विक्रेता म्हणून ते स्वतः वृत्तपत्र नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचे काम करत आहेत व त्यांच्या प्रभाग क्रमांक नऊमध्ये घरोघरी नागरिकांपर्यंत संपर्क असून ते हे काम त्यांचा आत्मविश्वास वाढवायचा आहे म्हणून ते या वेळेला सांगली मिरज कुपवाड महापालिका निवडणुकीच्या रिंगणात प्रभाग क्रमांक नऊमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. युवक राष्ट्रवादीचे शहर जिल्हा उपाध्यक्ष असल्यामुळे प्रभागामधून युवकांची मागणी आहे की यावेळेला जगन्नाथ रुपनर यांनी निवडणूक लढवावी व त्यांचा पाठिंबा असल्यामुळे त्यांनी या वेळेला महापालिका निवडणूक लढवण्याचे संकेत दिले असून ते निवडणूक प्रभाग क्रमांक नऊमधून लढवणार यावरून ते ठाम आहेत व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष व गेले पंधरा वर्ष प्रभाग क्रमांक आठमधून निवडणूक लढवून नगरसेवक असणारे विष्णू अण्णासाहेब माने व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे सर व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक शहर जिल्हाध्यक्ष आकाशदादा माने यांच्याकडे माहिती दिलेली आहे व पक्ष त्यांच्या बरोबर आहे.